नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
जनतेची सेवा, प्रशासनाची निष्ठा याच भावनेतून राबवण्यात आलेल्या सेवा पंधरवड्याचा सांगता VITA तहसील कार्यालयात मोठ्या उत्साहात आणि समाधानाच्या वातावरणात संपन्न झालाय. मुख्य अतिथी म्हणून आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलाय. महसूल, ग्रामविकास आणि भूमी अभिलेख या तीन विभागांच्या समन्वयातून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात नागरिकाभिमुख विविध उपक्रम राबवण्यात आलेत. या पंधरवड्यात नऊशे तेरा गाव नकाशांवरील व वहिवाटीच्या पाणंद रस्त्यांना ग्रामसभेची मंजुरी मिळाली. त्यातील सहा गावातील पाणंद रस्त्यांची मोजणी पूर्ण झाली आणि याच उपक्रमाचा सांगता चिखलहोळ येथे आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते तीन पाणंद रस्त्यांच्या उद्घाटनाने झालाय. जणू या सेवा पंधरवड्याचा सार्थक क्षण. सेवा पंधरवड्याच्या दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत बेनापूर व आळसंद येथील एकूण बारा कुटुंबांना शासकीय जमिनींचे आदेश देण्यात आलेत. महसूल, ग्रामविकास व भूमी अभिलेख विभागांच्या संयुक्त प्रयत्नांतून हे लाभ थेट नागरिकांच्या हातात पोहोचलेत. पंधरवड्यात इतर योजनांतूनही शेकडो नागरिकांना थेट लाभ मिळालेत. साडेतीनशे कुटुंबांना धान्य मंजुरी आदेश, नव्वद नागरिकांना संजय गांधी निराधार योजना, दोनशे चोपन्न महिलांना लक्ष्मी मुक्ती योजनेत सहहिस्सेदार नोंद, छप्पन्न वृद्धांना आयुष्यमान भारत कार्ड तर दोनशे नागरिकांना कुणबी दाखल्यांचं वाटप करण्यात आले. या सर्व उपक्रमांच्या पार्श्वभूमीवर बोलताना आमदार सुहास बाबर यांनी समाधान व्यक्त केले आणि म्हटलंय, सर्व विभागांनी समन्वयाने काम केलं तरच नागरिकांच्या सेवांचा दर्जा अधिक उंचावेल. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपविभागीय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी केले. यावेळी तहसीलदार योगेश्वर टोंपे, गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील, उपअधीक्षक भूमी अभिलेख सविता गाडवे तसेच ग्रामपंचायत पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या शेवटी नायब तहसीलदार डॉक्टर विजय साळुंके यांनी उपस्थितांचे आभार मानले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.